माजी मंत्री आणि डॉक्टर, मी कायम असं इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये बोलतो त्यांना, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सिन्नरच्या सभेमध्ये पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्यावर बेछूट असे आरोप केले. मला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना एकच सांगायचं आहे की माझ्याबरोबर सकाळी सहा वाजता देवगिरी बंगल्यावर चला आणि आलेला जनसमुदाय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोकं आपले प्रश्न सोडवण्यासाठी सकाळी साडेपाच पावणे सहापासून देवगिरी बंगल्याच्या बाहेर लाईन लावतात. पण आपल्याला कदाचित सकाळी लवकर उठायची सवय नसेल, कारण आपले रात्रीचे खेळ चालती अशी आपली प्रवृत्ती आहे. कायम महाराष्ट्रामध्ये जनसेवा सकाळी सहा वाजल्यापासून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब करत असतात. बैलाचं शिंग देखील आपल्याला लागलं तर चालायला त्रास होईल, हीच माझी आपल्याला सल्ला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आत्ताच मी टी व्हीवर बघितलं की अभिषेक मनु संघवी यांनी कुठलं पोस्टर दाखवलं की ज्याच्यामध्ये आम्ही आदरणीय पवारसाहेबांचा फोटो आणि नाव वापरतो आहे, असं मी तरी पोस्टर बघितलेलं नाही, कारण आम्हाला प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेबांकडनं सक्त आदेश आहेत की कुठेही पवारसाहेबांचं नाव फोटो वापरायचं नाही. ठाण्यातील कार्यालय देखील आपण बघू शकता की इथे माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचाच फोटो आहे. आम्ही वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर आदरणीय साहेबांचं नाव आणि फोटो वापरत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये कुठलं पोस्टर काय अभिषेक मनु संघवी यांनी दाखवलं याबद्दल अधिक माहिती मी नक्की घेईन. एक्क्याण्णवला सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर पहिले खासदार म्हणून त्यांनी आपलं राजकीय जीवन सुरू केलं आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचं नेतृत्व हे अजितदादांनी केलं. अनेक महत्त्वाची पदं महाराष्ट्रामध्ये त्यांनी राबवली आणि बारामतीच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं आणि कायम घड्याळ तिथे नव्याण्णव नंतर जिंकत आलेलं आहे. म्हणून त्यांनी आवाहन केलं की माझी निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळाला साथ द्या. वसंत मोरेंनी काय राजकीय भूमिका घ्यायची, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. ते अनेक नेत्यांना भेटत आहेत, किंबहुना काही नेते त्यांना जाऊन भेटत आहेत, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घ्यायचा हा वसंत मोरेंचा वैयक्तिक निर्णय असेल. काल दोन हजार एकोणीसमध्ये ज्या पंचवीस जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या होत्या त्यातल्या वीस ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित झालेले आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, shivsena असेल, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष असेल, तिन्ही पक्षांना योग्य सन्मानपूर्वक जागेचं वाटप होईल. आपण याबद्दल निश्चिंत राहा. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची परिस्थिती अशी आहे की गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. म्हणजे गल्लीमध्ये शिवसेनेला आयुष्यभर दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांनी प्रखर विरोध केला. वंदनीय shivsena प्रमुख balasaheb thackeray यांचा विरोध केला. हयात असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा दुस्वास केला, विरोध नाही दुस्वास केला. पण मुंब्र्याची शाखा पडल्यानंतर shivsena पक्षप्रमुखांबरोबर सर्वात पुढे जर कोण होते तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड होते. कळव्याची शाखा शिवसेनेची यांच्यामुळे तुटली, खारीगाव नाक्याची शाखा शिवसेनेची यांच्यामुळे तुटली. कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये काँग्रेसला एकही तिकीट यांनी दोन हजार सतराच्या महापालिके निवडणुकीमध्ये दिलं नाही. ठाण्यामध्ये काँग्रेस संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी आहे. म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांसाठी ही उपमा अत्यंत परफेक्ट आहे की गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. राष्ट्रवादीने आपली प्रखर नाराजी याबाबत त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. माननीय सुनील तटकरेजी हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे योग्य वेळेला योग्य निर्णय होईल अशी आम्हाला आशा आहे. माझं स्पष्ट मत आहे की फार विजय शिवतारेंना महत्त्व द्यायची गरज नाही. पुरंदरच्या जनतेने दोन हजार एकोणीसला त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून जी भूमिका घेतील ती पक्षाची अधिकृत भूमिका शिवसेनेची असेल. राष्ट्रवादीनी आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, कुठल्याही लोकसभेची मागणी आम्ही केलेली नाही. महायुतीचे जे तिन्ही ठिकाणी उमेदवार असेल, एका ठिकाणी उमेदवार घोषित झालेले आहेत. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, कल्याण आणि ठाण्यामध्ये जे कोणी महायुतीचे उमेदवार घोषित होतील त्यांचं काम राष्ट्रवादी पूर्ण ताकदीने करेल. मला फार विजय शिवतारेंना आज महत्त्व द्यायचं नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे योग्य तो निर्णय घेतील. ते जी भूमिका घेतील ही shivsena पक्षाची अधिकृत भूमिका असेल असं मी समजतो. आमच्या पक्षाकडनं प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेबांनी खूप नाराजी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे आणि दोन्ही नेत्यांमध्ये संवाद हा काल रात्री झालेला आहे.
कुठेतरी त्यांना खटकलं.
नाही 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 मी खूप लहान कार्यकर्ता आहे. माझी आणि त्यांची बरोबरीच होऊ शकत नाही. माझ्यावर कधीही कुठली महागडी गाडी जबरदस्तीने बळकावले पी वाय झिरो वन रजिस्ट्रेशनची असा आरोप झाला नाही. आणि मी एकवचनी एकपत्नी आपल्या दोन जुळ्या मुलांबरोबर माझा सुखी संसार आहे.